नमस्कार, मी श्रावणी, Star India one मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
आता Shreegonda तालुक्यातील विधानसभेचं रणधुमाळी सुरू झाली. महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम भैया पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत. अपक्ष राहुल जगताप आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब शेलार आहेत. तर तुमचं कौल कुणाकडे?
आमचा कौल बबनदादा म्हणजे विक्रम पाचपुते यांना.
विक्रम पाचपुतेंना.
आम्हाला मतदानाचा अधिकार आल्यापासून आजपर्यंत त्यांनाच मतदान करीत आलो सातत्याने आणि गावातून लीड पण अं, भरपूर त्यांना दिलेले.
कशामुळं?
हा.
दादांच्या माध्यमातून तुमच्या गावात एक दोन विकास कामं कोणती झाली?
ऐंशी सालापासून, एकोणीसशे ऐंशी सालाला मी नव्हतो कार्यकर्ता, छोटा असेल लहान, पंच्याऐंशी ला नव्हतो, पण तेव्हापासून ऐंशी पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जेवढे आमच्या गावात कामं झाल्यात ते सगळे काम बबनदादाच्या माध्यमातून झालेली आहेत.
त्यांना सण कोणाला मग?
कुणाला? तुमच्या कामाकडून बबनराव पाचपुते त्यांचे चिरंजीव उभे आहेत.
बबनरावला. हा, असं होय.
म्हणजे विखे मत तुमचं.
हा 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 हा.
कशामुळं?
ठीक आहे, मग पैसे दिले ना लाडक्या बहिणींना गावाला हिंडायला.
गावांना हिंडायला, पण गावांना हिंडायला भाजप सरकारने तुम्हाला एस टी पण पन्नास टक्के केली.
हा.
तर भाजपकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते उभे आहेत.
हा.
महाविकास आघाडीकडून नागवडे उभे आहेत.
हा.
अपक्ष राहुल जगताप आहेत आणि वंचितकडून अण्णासाहेब शेलार आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
दादा.
कोणते दादा?
बबन दादा.
बबन दादा.
हा.
आता बबन दादांचा मुलगा उभा आहे विक्रम पाचपुते, येईल का निवडून?
हा हा. मग येईल ना.
कशामुळं?
येईल.
तुम्हाला काय लाडके बहिणीचे पैसे वगैरे काय, प्रधानमंत्री योजनेचे पैसे वगैरे काय आले का?
हा, आले ना.
आले ना.
हा.
तुम्ही भाजप सोबत.
हा.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम भैया पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत. अपक्ष राहुल जगताप आहेत. वंचितकडून अण्णासाहेब शेलार आहेत. तर तुमचा कौल कोणाकडे राहील?
आम्ही बबनराव पाचपुते साहेब.
बबनराव पाचपुते साहेब म्हणजे विक्रम पाचपुते साहेबांसोबत.
हो.
कशामुळं?
चांगले आहेत आपले पहिल्यापासून काम धंदे त्यांचे चांगले आहेत केलेले आमच्या इथं.
गावामध्ये तुमच्या गावात त्यांनी दादांनी विकास केलाय का?
हम्म. हा, भरपूर केले.
भरपूर विकास. तुम्ही भाजप सोबत?
भाजप सोबत नाही, दादांबरोबर.
दादांबरोबर, पक्षासोबत नाही, दादांबरोबर. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
बाळासाहेब लक्ष्मण गुलदवड.
ओके. आता Shreegonda तालुक्यात विधानसभेच्या निवडणुका चांगल्याच रणधुमाळी झाल्या. त्यामध्ये महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम भैया पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत. अपक्ष म्हणून राहुल जगताप उभे आहेत. वंचितकडून अण्णासाहेब शेलार आहेत. तुम्ही एक शेतकरी वर्ग म्हणून तुमचा कौल कुणाला राहील?
आमचा कौल बबनदादाच्या मुलाच राहील.
विक्रम पाचपुतेंना.
विक्रम पाचपुते.
कशामुळं?
काही त्यांची काम आहेत आमच्याकडे, त्यांनी कामं केलेली बी आहेत. सभा मंडप दिलेत वाकडं तिकडे, बरेच लय कामं केली आहेत.
ओके.
हा, रस्त्याची कामं केली आहेत.
त्यामुळे तुम्ही ओके.
आमचा विखे झालाच.
विकेदादा पाचपुते.
हो.
कशामुळं?
आता म- म- त्यांच्या वडिलांनी चांगले कामं केलेली आहेत.
दादांच्या माध्यमातून विकेदादांनी चांगली कामं केलेली आहेत.
चांगले कामं केलेली आहेत त्यांनी.
ओके. तुमच्या गावामध्ये एखाद्या बबनदादांच्या माध्यमातून कोणतं काम झालंय?
हे काय आता खाक्या सभा मंडप झालेला आहे.
सभा मंडप झाले खाती ऑफिस,
हो, रोड मंजूर झाले.
रोड मंजूर झाले.
हो.
आठ.
हा, महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत. अपक्ष राहुल जगताप आहेत.
अहो, आम्ही बबनरावला मतदान करणार, बाकीचे किती काही येऊन दे.
फक्त बबनदादांना मतदान करणार.
हा, एके दादाला मतदान करणार आम्ही.
आता बबन विकेदादा मतदान करणार.
हा.
कशामुळं?
कशामुळं? कार्यामुळं.
कार्यामुळं.
हा, सगळं गावगाव कार्य केलेलं आहे, त्याची पावती त्यांना देणार आम्ही.
ओके, मग तुम्ही विकेदादा सोबत बबनदादा सोबत आहेत?
हा, आहे तर.
अण्णा ते आपल्या याच्याकडे बबन पाचपुत्याकडे.
बबन पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते.
बबन हा विक्रमसिंग पाचपुते.
हा, कशामुळं?
त्यांनी लय कामं केले तिथं. आमच्याकडं सभा मंडप दिला खाकीवाला, रोडची कामं झाली. पण आता रस्ता चालू आहे, एक लाख दीड एक कोटी पन्नास लाखाचा आता रस्ता चालू झाला आहे. आणि दहा लाख रुपये आमच्या या मधल्या रोडला टाकले त्यांनी.
दादांच्या माध्यमातून विकास कामं तुमच्या गावात झालेत.
भरपूर झाले, भरपूर काम.
तुम्ही भाजपसोबत आहात.
हा, बाबा भाजपसोबत.
राव सोना खवळे.
ओके, आता कोण आहे आमदार, तुम्हाला काय वाटतं?
हा, आपला एके दादा आणि कोण?
कोण आहे आमदार? विकेदादा पाचपुते.
हा, त्यांच्या कार्य का- कामामुळं.
कशामुळं? कामामुळं.
हा,
असे काय विकास कामं तुमच्या गावात त्यांनी केलेत?
लय काम केले त्यांनी. आमच्या इथं रस्ता केले, सभा मंडप दिलाय, पुन्हा लोकांना सहकार्य काम चालू आहे.
काम चालू आहे.
हा, वेळ काळाला पडते.
गरीबा गरिबाला सहकार्य करते.
हा, सहकार्य करतेत.
तुम्ही विकेदादा सोबत आहेत.
हा.
महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत. अपक्ष राहुलदादा जगताप आहेत. वंचित कुणा अण्णासाहेब शेलार आहेत. तुम्ही तरुण म्हणून कुणाकडे कौल आहे तुमचा?
राहुलदादा जगताप.
कशामुळं?
चांगली काम आहेत त्यांची.
काय काम आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात म्हणजे तिथून मागल्या पाच वर्षापूर्वी ह्या म्हणजे आता हे उभं नव्हते राहिले.
दोन हजार चौदा साली.
हां, पण चांगले काम आहेत. आपली गाडी ही चालू असते, त्यांचा कंटिन्यू हात असतो आपल्या मा- पाठीमागं.
सुखादुखात अडचणीच्या काळात ते राहुलदादा आहेत तुमच्यासोबत.
हो हो.
तुम्ही राहुलदादांसोबत.
हो.
तर तुमचा कौल कुणाकडे राहील?
विखे दादा.
विकेदादा पाचपुते. कशामुळं?
त्यांचा विकास आहे.
विकास आहे गावामध्ये.
हा, चाळीस वर्ष आमदार होते भाजपचे त्यांनी.
चाळीस वर्ष दादा आमदार होते.
हा,
दादांच्या माध्यमातून विकेदादांनी कामं केली का इकडे?
दादाने केलेले आहेत.
दादांनी केलेले आहेत. ओके, एखादं महत्वपूर्ण काम तुमच्या गावातलं असं कोणतं आहे की दादांच्या माध्यमातून पूर्ण?
हो. ठीक आहे, रोडची कामं.
हा रस्ता आहे काम. अजून
हा, वाड्या वस्तीने लाईट आहे, पुन्हा हापशे दिलेत पाणी प्यायला, पुन्हा बंधारे झाले आहेत.
लाईट आहे. ओके ओके, मग तुम्ही भाजपसोबत एकनिष्ठ आहात.
हा.
किती दादाच्या आपलं पाचपुते.
विकेदादा पाचपुते. कशामुळं?
त्यांनी कामं केली भरपूर.
दादांनी बाबा दादांनी कामं केले. असे तुमच्या गावात एक दोन महत्वपूर्ण कामं कोणते की दादांनी पूर्ण केले?
एक अं, मंदिर बांधलेलं आहे आत्माराम बाबाचं.
हो. हम्म.
आमचे दै- दैवत आहे या तालुक्याचं.
हम्म.
तिथं मंदिराचं दोन दहा लाख वगैरे वर्गणी दिली.
ओके,
हा.
आणि कामं भरपूर केली.
त्यामुळे बबनदादासोबत तुम्ही एकनिष्ठ आहात.
एकनिष्ठ म्हणजे प्युअर शंभर टक्के.
धन्यवाद. तुमचा कौल कोणाकडे राहील?
हे विक्रमदादा पाचपुते.
विक्रमदादा पाचपुते कशामुळं?
कारण की काय त्यांच्या वडिलांचा अनुभव त्यांना आलेला आहे आणि जनतेसोबत कसं वागायचं, कसं राहायचं हे त्यांना पूर्णपणे माहिती आलेली आहे.
ओके.
आणि बाकीच्यांना कसं आहे, बाकीच्यांचं म्हणजे अजून एवढं हे नाहीये किंवा त्यांचे काम नाही तर व्यवस्थित काही नाही.
नवीन चेहरे.
आणि धडाडीचा कार्यकर्ता म्हणजे विक्रमदादा पाचपुते हा चांगला वाटतो जरा.
बबनदादांनी तुमच्या गावामध्ये विकास कामाच्या बाबतीत काय सांगाल?
हे काही रस्ते केलेले आहेत. हो, हम्म. रस्ते केलेले आहेत. अजून ते आढळगाव ते टाकळी होणार रस्ता तो पण मंजूर करून दिलेला आहे.
करून दिलेलं आहे. महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे, अपक्ष राहुल जगताप आणि वंचित कडून अण्णासाहेब शेलार. तर तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
विक्रम पाचपुते.
विक्रम पाचपुते कशामुळे?
बबनदादाची काम आहे चांगले.
बबनदादांची काम आहे.
मंत्री मंत्री तीन वेळा सगळे लोक गरीब गरीब सांभाळून घेतात ते.
हो. तुमच्या गाव तुमच्या गावामध्ये काय बबनाच्या माध्यमातून काही विकास कामं झाली का?
भरपूर झाले.
झाली.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही दादांसोबत आहात.
हा.
ओके.
आमचा कौल अं, असा कौल होतो इथं गाव म- माझा एकट्याचा नाही सांगत मी, अख्ख्या गावाचा सांगतो.
तुमच्या गावची हवा काय? हा.
गावातच सांगतो ना. अं, वीस पंचवीस टक्के अण्णासाहेब शेलाराला होईल,
हा.
पंचवीस तीस टक्के बबनरावला होईल, आणि पाच पंचवीस पाच पंचवीस टक्के हे दोघांना बी होईल.
संमिश्र वातावरण तुमच्या वातावरण आहे गावात.
संमिश्र वातावरण, संमिश्र.
विकास कामांच्या बाबतीत जर विचार केला तर विकास कामांच्या बाबतीत पुढे कोण असेल तुमच्या गावात?
आता Shreegonda कारखाना आणि कुकडी कारखाना ह्या दोघांच्या हिशोबाने थोडासा विकास झालेला आहे.
हो. हं.
पण अं, आता शेवटी पंचवीस तीस पस्तीस वर्ष बबनराव कायमस्वरूपी आमदार होते, त्यांच्या हिशोबाने इथं विकास झालेला झालेला आहे.
विकास झालेला आहे.
ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे channel Star India one like आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.